व्हिटॅमिन डीची कमतरता का भासते? ज्यावेळेस जाड व्यक्ती डॉक्टरकडे जातात आणि म्हणतात की मला व्हिटॅमिन डीची कमतरता आहे, तर निश्चितच ती असणार आहे, कारण की त्याच्यामागे सायन्स आहे. जर तुमचं वजन जास्त असेल तर फॅट जास्त असणार आहे आणि फॅटमध्ये जे काही व्हिटॅमिन डी आहे ते सॉल्युबल असतं आणि जर तुमचं फॅट जास्त असेल तर निश्चित ते फॅटमध्ये अडकलं असणार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही तुमचं वजन कमी करणार आहे त्यावेळेस तुमचं फॅट कमी होणार आहे आणि त्यावेळेस जर ते रक्तामध्ये उतरणार आहे व्हिटॅमिन डी. आणि तुम्ही जर वजन कमी करून जर चेकअपला गेलात तर त्यावेळेस तुमची व्हिटॅमिन डीची जी पातळी आहे ती रक्तामध्ये वाढलेली असणार आहे. हे सायन्स आहे. तर मग आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपलं शरीर आपण जसं ट्रीट करू खाण्यातून आणि आपण जसं त्याला वेळ देऊ तसं ते राहणार आहे. म्हणून सर्वात इम्पॉर्टंट आहे, कुठलंही जर आपल्या शरीरामधला घटक आपल्याला बॅलन्समध्ये ठेवायचं असेल तर आपल्याला बॅलन्स खाणं आपल्याला पाहिजे. येस.